महाराष्ट्र राज्य आराध्य दैवत शिवछत्रपतींना मानवंदना करून आज खऱ्या अर्थाने डिंगोरे गावामध्ये, डिंगोरे गावाच्या ह्या असणाऱ्या सभागृहात आपण सर्वजण शिवाजीदादा आढळराव पाटील ज्यांना गेली 20 वर्ष काम करताना पाहताय, ते आजचे लोकसभेचे, शिरूर लोकसभेचे उमेदवार जे आपल्या आशीर्वाद घेण्यासाठी, आपल्या शुभेच्छा घेण्यासाठी काल फॉर्म भरलाय आणि आज ते junnar तालुक्यात आपल्या या विभागाचा दौरा करतायत. सकाळपासून आपण पाहताय विघ्नहर्त्याचं दर्शन झालं, विघ्नहर्त्याला अभिषेक झाला, लेण्याद्रीला त्या ठिकाणी देखील पिंपळगाव सिद्धनाथ या ठिकाणी कार्यक्रम झाला आणि तिथून ती सुरुवात झाली. आज या ठिकाणी या मंचावर असणारे या तालुक्याचे आमदार अतुलजी बेनके, त्याचप्रमाणे तालुका अध्यक्ष म्हणून आणि आमचे सभागृहातले सहयोगी पांडुरंगजी पवार, या ठिकाणी विश्वास वामले, या विभागाच्या सदस्य म्हणून ताईंनी आमच्यासोबत काम केलेलं आहे आणि एकदाच नाही, 2002 साली देखील ताई आमच्यासोबत होत्या आणि नंतर 9च्या नंतर देखील ताई आमच्यासोबत होत्या. आणि त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे शेवाळेताई असतील, भगवानराव असतील, सगळेच मान्यवर ज्यांच्या घरी आजचं दुपारचं जेवण होतं ते बबनराव तांबेजी, माझे सहयोगी साबळेजी, सगळ्यांचीच नावं घेता येतील असे सगळे, म्हणजे बाजार समितीच्या संचालिका शेळकेताईपासून तर या ठिकाणी माजी सरपंच ज्यांना बोलण्याची संपदा तुम्हाला संधी नाही मिळाली, परंतु तुमच्या वतीने खूप सारे लोक बोलले, वेळ खूप झालाय, ऐलू दादाला वेळ मिळाली, अनेक सरपंचांना आपली मतं मांडायची होती, आजूबाजूच्या आलेल्या पाचही गावच्या लोकांना संधी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपण केला. पत्रकार मित्र, मीडिया सगळे या ठिकाणी उपस्थित आहे. मला खास करून सांगायचं आहे की नेतृत्व कसं असावं. नेतृत्व आज आपण लोकसभेचे उमेदवार म्हणून दादांना पहिली 15 वर्ष आणि नंतर तुम्ही नकारल्यानंतर 5 वर्ष काम करताना पाहिलेलं आहे. 20 वर्ष सलग ज्यांच्याशी आपली नाळ जोडलेली आहे, बटवालनी सांगितलं या ठिकाणी कसं नेतृत्व आहे आणि ते माजी म्हणणारच नाही, कारण माजी होण्यासाठी ते घरीच बसले नाही. आणि म्हणून अशा असणाऱ्या नेतृत्वाला आपण सर्व देखील आशीर्वाद देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने जमलेल्या माझ्या माता भगिनी आणि सर्व ज्येष्ठ देखील, या गावात इतिहास घडतो आणि याच गावामध्ये आपण अनेक उदाहरणं पाहिली. कामांच्या माध्यमातून देखील एका रात्रीतून मुलांनी ठरवलं जर आमचा साखो दुरुस्त होणार नसेल त्या ठिकाणी आम्ही वेगळं भूमिका घेऊ, रातोरात 2 दिवसात आपण 24 लक्ष रुपयाचा ताबडतोब साकव मंजूर केला. हे एक उदाहरण झालंय. अनेक कामं झाली आहेत. मग ती शरदजी सोनवणेंच्या माध्यमातून असतील, अतुलजींच्या माध्यमातून असतील, माझ्या माध्यमातून असतील, खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या माध्यमातून असतील, कामं प्रचंड होतात. विकास निरंतर चालणारी प्रक्रिया, ती कधी थांबत नाही. पण त्याच्या पलीकडे जाऊन लोकांच्या अपेक्षा असतात की आम्ही ज्यांना मतदान केलं त्या नेतृत्वाने कधीतरी आमच्या सुखात, कधीतरी आमच्या सुखदुःखामध्ये सामील व्हावं, कधीतरी आम्हाला भेटावं. परंतु असं न भेटणाऱ्या नेतृत्वाला 5 वर्षापूर्वी आपण निवडून देऊन केवढी मोठी चूक केली याच्याबद्दल देखील बटवालजी बोलले की समाज म्हणून आणि आपण जर पाहणार असाल तर आज समाज देखील दुखी आहे, कारण त्यांना देखील मतदान केल्याचं दुःख आहे. आज आपण पाहताय की जे गाव दत्तक घेतलं, गाव आम्हीही दत्तक घेतलं, आम्हाला काही स्कीम नव्हती, आमदार खासदारांना स्कीम होती, पण गाव आम्हीही दत्तक घेतलं. या ठिकाणी खांडगाव सारखं गाव दत्तक घेतलं, पण दत्तक घेतलं सौरभराव सर या जिल्ह्याचे कलेक्टर होते, त्यांच्या हस्तेच घेतलं आणि परत देताना सुद्धा आपण परिपूर्ण करून दिलं आणि एकमेव उदाहरण तुम्हाला महाराष्ट्रात पाहायला मिळालं. तसं शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी देखील या ठिकाणी कोपरे मांडवे कोण म्हणतं प्रयत्न केले नाही, दादांनी इतके पराकष्टाचे प्रयत्न केले, त्या ठिकाणी देखील पाणी आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. आपल्याला जागेची उपलब्धता लाभली नाही, नाहीतर तो प्रश्न 12 वर्षापूर्वीच मार्गी लागला असता. परंतु आज देखील आपण जर कुणालाही विचारलं कोपरे मांडव्याच्या परिसरामध्ये की बाबा ज्याने दत्तक घेतलं त्याने सोडून दिलं वाऱ्यावर, परंतु दादांचा 10 दिवस झालाय, 11वा दिवस आजचा आहे, त्या ठिकाणी भैरवनाथाचा टँकर चालू आहे. या तालुक्यात आज 16 टँकर चालू आहेत, त्यापैकी दादांचा टँकर रोजचा त्या ठिकाणी जातोय. तिथल्या माय माऊल्यांची असणारी धडपड की ज्या सकाळी कामाला बाहेर पडतात, रात्रीच्या 7 आणि 8 वाजता येतात, त्या महिलांचा प्रश्न कोणी जाणून घेतला असेल तर तुम्ही जरी म्हणालात की दादा 5 वर्ष शांत राहिले, परंतु ते शांत नाही राहिले, ते जनतेशी नाळ जोडून राहिले. आजही प्रत्येक गावामध्ये निधी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केला. मी करते आहे, अतुलजी करतायत, शरदजी करतायत, परंतु त्याचबरोबर ज्यांना माजी करण्याचा प्रयत्न झाला त्यांनी अभिनेत्यासमोर स्वतःचं खरं रूप आणि खऱ्या अर्थाने आपल्या जनतेशी असणारी नाळ जोडून ठेवली आणि प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारे हे नेतृत्व देशाच्या पटलावर, मग त्या ठिकाणी एक्सप्रेस हायवे असेल, आपण पाहिले काम करताना, त्या ठिकाणी असणारा रेल्वेचा प्रश्न असेल, आपण पाहिले देशाचं नेतृत्व, अष्टविनायकचा श्रेय कोणी घ्यायचं कारण नाही, कारण नितीनजी गडकरी यांच्यासोबत दादांनी त्यावेळेला केलेले जे पथव्यवहार ज्या पद्धतीने मागण्या केलेल्या आहेत, भीमाशंकर असेल, या ठिकाणी अष्टविनायक असेल आणि नितीनजी गडकरींनी त्यांना दिलेली साथ असेल आणि ज्या नितीनजी गडकरींना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी असा खुला हात दिलेला आहे की त्यांनी देशभरात कुठेही कोणताही शब्द दिला तो तो परिपूर्ण होतो. कोणत्याही खासदाराने काही मागितलं तर त्या खासदाराचा सन्मान केला जातो आणि तोच सन्मान आढळरावांचा देखील तितक्याच ताकदीने नितीनजी गडकरी यांनी केला. आणि आपल्याला आज आपण पाहतोय की अष्टविनायकांमधून साकार होणारा हा रस्ता जो आपण भूतो ना भवितो कधी विचार देखील केला नाही. या ठिकाणी करोनामध्ये प्रत्येकाने लस घेतली असेल, घेतली की नाही? घेतली आहे ना? आणि ती आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी दिली. राम मंदिरासारखं स्वप्न जे पाहिलं होतं 500 वर्षापूर्वी, कुणाला वाटलं नव्हतं की हे कधी साक्षात येईल का, हे खरोखरच उभं राहील का. कारसेवेतली मी देखील एक कारसेविका आहे, वयाच्या 18 वर्षी गेलेली. मला देखील वाटलं नाही 500 वर्ष झालं नाही आज होऊ शकतं, एवढ्याच्या मंदिरात एवढीशी मूर्ती ठेवून आलो होतो. परंतु आज साध्वी ऋतंभराच्या भाषणावर त्या ठिकाणी बाबरी मस्जिद पाडली होती, परंतु पाहिलं ते स्वप्न पाहण्याचं आम्हाला भाग्य मिळालं. अनेक जण गेले पण आम्ही साक्षीदार आहोत आणि आपण ते राम लल्लाला स्थापन होताना पाहिलं अयोध्येमध्ये. अनेक जण गेली असतील आणि अनेक जणांनी तो क्षण अनुभवला. आपण टीव्हीवर देखील या ठिकाणी तो पाहिला, अद्याप मी तर गेलेलो नाही, परंतु आनंद आहे. आपली गेलेले विद्यार्थी देशाबाहेर शिकायला आपल्या देशातून त्यांना आणण्याचं देखील करोनामध्ये कार्य कुणी केलं असेल तर या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. या जे देशाची मान कोणी येऊन टपली मारून जाईल अशी आपल्याला सतत भीती असायची. आपल्याला माहित आहे की मागील काळ जर आपण सगळे पाहिले तर पाकिस्तान कसे आपल्यावर हल्ले करत होते, कशा पद्धतीने घुसखोरी करत होते, आपल्याला कसा त्रास देत होते. परंतु अभिनंदन सारख्या आपल्या योद्ध्याला आपण पाहिलं की त्यांना परत पाठवावं लागलं. ही शक्ती कुणाची असेल तर ती मोदीजींची होती. मग असे मोदीजी ज्यांना आज जगामध्ये करोनासारख्या परिस्थितीमध्ये स्वतःच्या देशाला सांभाळून ज्यांनी दुसऱ्या देशांना देखील लसी पुरवल्या, त्यांनी परदेशातली मुलं आणली, त्यांनी या ठिकाणी या देशातली अर्थव्यवस्था 5 क्रमांकावर ठेवली. अनेक देश बुडाले. आज आपण पाकिस्तानची, चायनाची सगळ्या भूमिका पाहतोय, त्याच्यामध्ये 1 नंबरचा असणारा नेता म्हणून आपण मोदीजींना पसंती दाखवतोय आणि देतोय. सगळ्या जग जर ज्यांना मान्यता देऊ लागलं आणि ज्यांनी एवढं भरभरून देण्याचा प्रयत्न केला त्या दादांना आपल्याला तिथे पाठवायचं आहे की आपल्या या शिरूर लोकसभेमध्ये जे काही अर्धवट राहिलेली काम आहे, दादांनी ज्या फायली जशा ठेवून गेले तशाच्या तशा त्या पडल्या आहेत. मग रेल्वेचा प्रश्न असो, अनेक प्रश्न असतील की जे होणं गरजेचं आहे. या ठिकाणी अनेक प्रश्न घेत असताना आपण एकच विचार करा की केंद्रामध्ये होणाऱ्या कामाला चालना देण्याची शक्ती कुणाची असेल. कोपरे मांडवे या ठिकाणचा देखील प्रश्न सोडवायचा आहे, तर जो प्रयत्न दादांनी आधी केला होता आणि आताही करतील आणि तरच आपल्या या विभागाचा प्रश्न सुटेल. ज्या देवेंद्र फडणवीसांनी ही पाईपलाईन आणून या ठिकाणी 105 कोटी 3 वर्षापूर्वी टाकले आणि त्याचं काम अजून सुरू आपण करतोय, पाहतोय, होतोय. या सगळ्या गोष्टी करत असताना राज्यामध्ये देखील असणारं देवेंद्रजींचं सरकार, शिंदे सरकार आणि असणारं अजितदादा पवार, आता तुम्हाला काय अडचण आहे? विचार करा. या ठिकाणी बोलून दाखवलं की 3 नुसते नेते नाही, 3 नुसते पक्ष नाही, 21 पक्षांची साथ आहे. त्याच्यामध्ये मनसे आहे, त्यामध्ये RPI आहे, सगळे घटक पक्ष आपल्या सोबत आहे. मग असा विक्रम घडवला पाहिजे, असा विक्रम घडवला पाहिजे की लोकांनी विचार करत राहिलं पाहिजे की अरे रे हे चाललंय काय, 13 तारखेला मतदान करायचंय, मोदीजींना त्या ठिकाणी सभागृहामध्ये शिवाजीदादा आढळरावांना पाठवून आपल्याला मानाचा तुरवा मिळवायचा आहे, आपल्याला दिल्लीच्या तख्तावर दादाला पाठवायचं आहे. माय भगिनी, माता भगिनींनो, तुम्ही सगळ्यांनी जर एकदा मनात ठरवलं तर तुम्ही काही करू शकता. माझ्या ज्येष्ठांनी ठरवलं तर काही कमी नाही पडणार. तरुणांनी हातात मोबाईल घेतल्याने उद्यापासून धडाधड सुरू केली. काल फॉर्म भरलाय, आजपासून सुरुवात झाली आहे. शिवजन्मभूमीमध्ये आलेत जिजाऊ आणि सावित्रीच्या लेकींनी हातात ठरवलं आणि हातात घेतलं तर निश्चितपणाने आपण इतकं मोठं लीड देऊ शकतो की मला काल सुद्धा महेश दादा म्हणाले की महेश दादा मला म्हणाले, ताई मी 1 लाख सांगितलं, मी कमी पडलो होतो, तुमच्या समोर येणार नाही. काय म्हणाले महेश दादा लांडगे? जर असं सांगू शकतो, हडपसर जर त्या ठिकाणी टिळेकर विडा उचलू शकतो, तर तुम्हा आम्हाला काय अडचण आहे? आपण देखील सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून सांगा, जय श्रीराम, जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, शिवाजी दादा आढळराव आगे बढ़ो.